मालेगाव तालुक्यातील झाडी ते मनमाडकडे जाणारा रस्ता काही ठिकाणी खराब झाला असून व झाडीबारीमध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. यामुळे दळणवळणासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आहे. उमराणे कांदा मार्केटसाठी मोठ्या प्रमाणात वाहने येथून जात असतात व रस्त्यामुळे शेतीमालाचे व वाहनाचे नुकसान होत असून संतप्त शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावर वृक्षारोपण करत निषेध व्यक्त केला आहे. तसेच झाडी हद्दीत हा रस्ता येत असून झाडी ग्रामपंचायत व कर्मचाऱ्यांचे यावर दुर्लक्ष करत असल्यामुळे आंदोलकांनी थेट ग्रामपंचायतीला निवेदन देऊन आठवण करून दिली. मालेगाव तालुका व चांदवड तालुक्याच्या हद्दीत अर्धा किलोमीटरचा रस्ता दोन्ही साईडने खराब असल्यामुळे नक्की ठेकेदाराने काम सोडले की इथे मंजुरीच होत नाही असा प्रश्न जनतेला पडला आहे.
नमस्कार, मी सतीश आहिरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज अ, झाडी घाट म्हणजे मनमाड मनमाड ते सौंदाणा या रोड म रोडमध्ये झाडी येथे घाटामध्ये जे रस्ते खराब झाला आहे, रस्ता खराब झाला आहे, त्या संदर्भात आम्ही प्रतिकात्मक अ, वृक्षारोपण लागवड करून आंदोलन करीत आहोत. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यात यावं यासाठी आंदोलन करत आहोत. आज एक महिना झाला पाऊस पडून खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. इथे जवळजवळ चार पाच गावांना जाण्या येण्यासाठी मनमाडला एकच रस्ता आहे आणि बस पण इथे येणं जाणं बंद झालं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचे हाल होत आहेत. तरी याकडे प्रशासनाने योग्य ती कारवाई.
याच्या आधी तुम्ही कोणाला तक्रार दिली आहे का रस्त्याबद्दल?
अ, याच्या आधी तक्रार का द्यायचं काही कारण नव्हतं, दिलेली होती, पण मग अ, त्यां
दिलेली होती.
आश्वासन देत गेले.
आश्वासन देत गेले आणि होईल, मंजूर आहे असंच फक्त उत्तर देण्यात आलेले आणि याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. कृपया प्रशासनाला एकच विनंती आहे की त्वरित लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण करावं, नाहीतर खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल हा इशारा देण्यात येत आहे.